खबर 24 तासच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरातील तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये. या तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये ज्योतीताई गायकवाड ह्या घर छोडो आंदोलन करतायत. शहापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं, त्यासाठी जागा मिळावी यासाठी त्यांचे आंदोलनं चालू आहेत. गेली अनेक वर्षांपासून हे आंदोलन सुरू आहेत, परंतु एक अनोखं आंदोलन त्यांनी आज छेडलेलं आहे आणि त्याला याला अजूनही प्रतिसाद मिळाला नाही आहे. अजूनही कोणत्याही प्रकारची हालचाल झाली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं यासाठी तमाम शहापूरकर आता एकत्र येत आहेत आणि ज्योतीताई गायकवाड यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. या संदर्भातच आपण या सर्व घरछोड आंदोलनाचा ग्राउंड रिपोर्ट घेतोय आपल्या खबर 24 तासच्या माध्यमातून.
जामनिक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी आत्तापर्यंत अनेक आंदोलनं झाली. आपल्या घरातूनच याचा उगम झाला आहे आंदोलनाचा. आज आपण देखील घर छोडो आंदोलन करताय. 6 दिवस झाले आपण घर सोडलंय आणि तहसील कार्यालयाच्या आवारात आपण बसलात केवळ या जागेसाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी. अनेक लोक येऊन पाठिंबा देत आहेत. आता देखील मोठ्या संख्येने महिला आलेल्या आहेत. काय पाठिंब्याच्या बाबतीत तुम्ही सांगा.
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम, जय शिवराय आणि नमस्कार. आज तुम्हीच बोलताय, सर्वात जास्त महिला आल्या. म्हणजे आजचा लढा हा महिलांचा नव्हे तर हा पूर्ण समाजाचा आहे. या समाजामध्ये अनेक जात आली, अनेक पक्ष आले, अनेक संघटना आले. म्हणजे मी बोलते ना की असा कोणताच समाज नाही का मला पत्रक आलं नाही. म्हणजेच काय, तर बाबासाहेबांनी एक संविधानामध्ये वाक्य लिहिलंय, सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा. संविधानाचा पहिलाच पेज जो कोणी वाचत असेल त्याला त्याचा अर्थ कळत असेल. आणि आज शासनाने कदाचित तो पेज वाचला नसावा म्हणून आज आम्ही 6 दिवस झालो बेघर राहतोय. कारण की ह्या शासनाला उजेड येणार कधी मलाच कळत नाही. आज 30 वर्षाचा संघर्ष आम्ही करतोय डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकाकरता, तरी सुद्धा शासनाचे डोळे उघडत नाही. फक्त एवढंच, कुठे जागा द्यायची, तुम्हाला कुठे स्मारक पाहिजे. अरे आमचं बाबासाहेब का रस्त्यावर पडलंय का? तुम्हाला कुठे बाबासाहेब पाहिजे? अरे बाबासाहेब हा हृदयामध्ये आहे, काळजामध्ये आहे. या शासनाचे काही डोळे मिटलेत का? आज त्या खुर्च्यांवरती बसले त्याचा त्यांना अंदाज नाही का की आज त्या बाबासाहेबांच्या शिक्षणामुळे आज ते तहसीलदार झाले. बोलतात ना, माझ्या बाबासाहेबांच्या शिक्षणामुळे आज मी तहसीलदार झालोय, आज बाबासाहेबांमुळे आज मी मंत्रालयामध्ये नेता बनलोय. कुठे गेला तो नेता आणि कुठे गेला तो तहसीलदार? आज एक बाई तिचा परिवार घेऊन इथे शासनाच्या दारात उभी आहे, तरी शासन झोपलाय का? या शासनाला जाऊन जाब विचारा, मी विनंती करते.
की आंदोलन करताना भावूक झालेले आहेत ज्योतीताई गायकवाड. खरंच गेली 6 दिवस ते आपलं घर सोडून, आपला सर्व संसार सोडून त्या स्मारकासाठी लढत आहेत आणि त्यांची ही हाक आहे शासनाला की आता तरी तुम्ही जागे व्हा आणि आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. जोपर्यंत स्मारकाला जागा मिळणार नाही तोपर्यंत ज्योतीताई हे आंदोलन सोडणार नसल्याची भूमिका त्यांनी आता स्पष्ट केलेली आहे. घर छोडो आंदोलन करताय, याची अजूनही दखल घेतली गेली नाही शासनाच्या वतीने, काय तुमची भूमिका राहणार आहे?
आता गेले 6 दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे आणि संपूर्ण समाजाच्या, म्हणजे बौद्ध समाजाचे नव्हे तर इतर समाजाचे, संघटनेचे, परत पक्षाचे कार्यकर्ते, नेते मंडळी आम्हाला सहकार्य करत आहेत. बाजारपेठ, शहापूर बाजारपेठ, छोटी मोठी बाजारपेठ, ते लोकंसुद्धा आपल्याला सहकार्य करत आहेत. रिक्षा चालक मालक संघ हे सुद्धा आपल्याला सहकार्य करत आहेत. आता 6 दिवसापासून यांची फक्त बैठक घ्या हे आम्ही पाहिलं 6 दिवसापासून. याच्या पूर्वीच्या आंदोलनात पण हेच पत्र येत होते की बैठक घ्यायची संध्याकाळी 5:30 वाजता, पण एकही अधिकारी हजर नाही. पत्र देतात 5:30च्या मिटिंगचं, ते पत्र मिळतं हातात किती वाजता? 6:15 वाजता. म्हणजे टायमिंग गेल्यानंतर आम्हाला पत्र प्राप्त होतं. त्यांना आम्ही खाली त्यांचं लिहून दिलेलं आहे की तुमची बैठकीची वेळ निघून गेल्यानंतर 1 तासानंतर आम्हाला तुमचे पत्र मिळाले, तुम्ही तुमच्या स्तरावर बैठक घ्या आणि काय ठरवाल ते आम्हाला येऊन सांगा. पण आजपर्यंत लेखी आपल्याला कोणत्याही प्रकारचं PWD म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरपंचायत शहापूर, तहसीलदार, PW panchayat समिती यांच्याकडनं आजपर्यंत आपल्याला कोणतेही लेखी उत्तर मिळालेलं नाही आहे.